टेंभी ते हिवरा मार्गावरील कासारबेहळ नजीकचा पूल ठरेल जीवघेणा. अपूर्ण राहिलेल्या पुलाचे काम कधी पूर्ण होईल? महागाव तालुक्यात विकासाच्या नावावर सिमेंट रोड, डांबर रोड, नाल्या व रोडवर करण्यात येणारे पूल अशी बरीचशी कामे महागाव परिसरात सुरू आहे. परंतु टक्केवारीच्या नादात ठेकेदार आपल्या मर्जीप्रमाणे काम करत असल्याचे दिसत आहे. असे बरेच कामं आहेत की ते अधुरे असून कामाची मुदत संपल्यानंतरही ठेकेदारांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्याऐवजी मुदतवाढ देऊन कामे सुरू असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. टेंभी ते हिवरा रोडवरील कासारबेहळ गावाजवळ पुलाचे काम तसेच रोडचा ठेका ओबेरॉय कंपनी यवतमाळ यांनी घेतला असून त्या कामाकडे बांधकाम विभागाचे संपूर्ण दुर्लक्ष असल्याचे चित्र दिसून येते. उन्हाळ्यामध्ये धीम्या गतीने काम सुरू होते. पुलावरील सेंटरिंग चोरी गेल्यामुळे काम बंद असल्याचे बांधकाम विभागाचे अधिकाऱ्यांनी सांगितले. चोरीचा व कामाचा कोणताही संबंध येत नसून ठेकेदारांनी चोरीबाबत साधी पोलीस स्टेशनला तक्रारसुद्धा दिली नाही, असे बहाणे करून ठेकेदार टाइमपास करत असल्याचे दिसून आले. तरीही टक्क्यामुळे लोकप्रतिनिधी व अधिकारी यांचे दुर्लक्ष असल्याचे चित्र आता दिसत आहे. टेंभी, कासारबेहळ, सेवानगर, अनंतवाडी, हिवरा या गावातील विद्यार्थ्यांना व मुलींना टेंभी येथे शाळेत जाण्याकरिता मानव विकासाची बस सुरू होती. पण सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दुर्लक्षामुळे, संबंधित कंपनीच्या हलगर्जीपणामुळे नाईलाजाने ती बस नाल्याला पाणी असल्यामुळे व पुलाचे काम अधुरे असल्यामुळे कासारबेहळ येथून पलटत असल्यामुळे सेवानगर येथील मुलींना शिक्षणापासून वंचित राहावे लागत आहे. तसेच फुलसावंगीपासून नागपूर माहूर जाणाऱ्या प्रवाशांना पुलाचे काम अधुरे असल्यामुळे 25 किलोमीटरचा फेरा घेऊन हायवेवर यावे लागत आहे. पुलाच्या अधुऱ्या कामामुळे 3 ते 4 अपघात सुद्धा झाले. कासारबेहळ येथील सामाजिक कार्यकर्ते नंदू मस्के यांनी वारंवार बांधकाम विभागातील अधिकाऱ्यांना फोन करून माहिती दिली, तरीसुद्धा ठेकेदाराने मुदतीत काम न करता काम धीम्या गतीने सुरू ठेवले. त्यामुळे परिसरातील नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. तसेच गुंज ते माळकिनी जाणाऱ्या रोडवरील 3 वर्षापासून पुलाचे काम सुरू झाले होते, पण मागील 6 महिन्यापासून काम बंद असल्याचे बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. तशी शोकॉज नोटीस ठेकेदार यांना देण्यात आल्याचे सुद्धा सांगण्यात आले. त्या परिसरातील नागरिकांना नाल्यामधून जाताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. अशा कामाची पाहणी आमदार साहेबांना केली, पण पुढे काय? महागाव परिसरात टक्केवारीमुळे कामाची क्वालिटी नियमाप्रमाणे होत नसून निकृष्ट दर्जाचे रोडचे काम होत असल्याचे दिसत आहे. त्यावर लोकप्रतिनिधी व अधिकारी हे फक्त बघ्याची भूमिका घेत असल्यामुळे पावसाळ्यामध्ये या कामाची रूपरेषा दिसून आली आहे.